लागले का पाय तो सर्व बरोबर.
लागले ना सगळे, अगरबत्ती बंद कर.
हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आहेत मजेत असतील आणि मी मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मोठं स्वागत करते. तुम्ही बघत असतील की ते पूजा सुरू आहे. ॲक्च्युली आरत्या लागते आमच्याकडे मम्मीकडे, तर त्याची पूजा सुरू आहे. तर सनी पूजा करतो आणि तुम्ही बघू शकता हे पण आलेत. आदल्या दिवसाचा व्हिडिओ आहे रक्षाबंधनचा हा. तर इथे आरती वगैरे झाली आहे, तुम्ही बघू शकतात. तर दिवे लावायचे असतात कणकेचे. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही लास्ट टाईम बघितलं असेल. तर ते ते सनी नारळ फोडतोय पूजा झाल्यानंतर आणि त्यानंतर सर्व जेवण वगैरे करून घेतील.
असं एका देवावर.
तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, छोटासा ब्लॉग आहे, नक्की बघा. आणि
नारळ खाली मी ते गुळ बीळ कालून खाते आता. हे इडनं सरा इडनं आवडलं, इडनं खाऊच लागला तो प्रसाद.
काय बेटा? तुम्ही नाही जेवताय? तर काय आरती वगैरे झाली मस्त आणि प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि आता जेवण करायला बसलोय. <clears throat> पोरांचं जेवण झाले आणि सनी आणि हे पण जेवलेत. आता आम्ही गेलो,
एक साधेवाली खाऊ घालू का तुला?
साध्या पोळ्या आहे ना घरात, तुला साडी का खालतो
आरती ताई गेलेली दवाखान्यात, तिला पायाला लागलं तर तर ते आल्यानंतर आम्ही जेवायला बसलोय. तर जेवणात तुम्ही बघितलं असेल खीर आहे, आमटी आहे, पुरणपोळी, भजी, पापड.
साध्या पोळ्यांच्या कमेला देऊ इकडे.
जेवते मी आणि तुम्ही या जेवायला.
आणि आता जेवण वगैरे झालं मस्त, तर चाललो आम्ही फुले मार्केटला.
तीस रुपये, तीस तीसचेच तर असतात ना. तर कायच आम्ही आले बाजारात, जेवण वगैरे झालं आमचं, मस्त भेळ बनवलेली आणि चवळा फली आणली. तर आता बाजारात आम्ही काय काय आणलं, बाजारात ॲक्च्युली खूप गर्दी होती म्हणून व्हिडिओ घेतला नाही. तर काय काय आणलं बाजारात मी तुम्हाला आता दाखवते. तर चला शॉपिंग बघा मस्त.
खाल्लं इकडे आता मला
फुले मार्केटचं आमचं चालू होता, तसं करून देतात बघा इकडे. आणि हे चार ब्लाऊज मी केले तर वीस रुपये घेतले फक्त. बोईसरला असं मस्त इथेच जळगावला खूप स्वस्त भेटतं सर्व. हम्म, असं ना, हे बघा असं, हे बघा आठ टायमर टिप्स देते मस्त छान आमचं हुशार ताई. आणि त्यानंतर हे घेतलं ब्लेंडर, माझं खराब झालंय, हे कोणी केलं सांग मला असं. हम्म. तर हे बघा, आणि अक्का हे तीस रुपयाचं फक्त, तीस की वीस, वीस रुपयाला घेतलंय फक्त. तर कसं हां, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा.
मी पण तीसलाच घेतलं होतं माझ्या गावाला.
आपण पन्नास रुपये दिले आणि वीस रुपये रिटर्न दिले आपल्याला.
हो हो.
नाही, आपण ते हे पण घेतलं बो बघा पिंकी. त्यानंतर हे बघा साचीला प्लॅ पॅन्ट घेतली.
अशी कलर आहे.
हो,
त्याच्यावर थोडी ना मॅच होणार.
हा वेगळा कलर नाही आवडत आहे. तर हा बघा, तू काय बोलली तुझ्या चॉईसचा कलर आण म्हणून मी आणला.
बट डार्क वर कसं मॅच होणार?
तर बघा हा कलर आणलाय मी.
तर कसं वाटतं कलर कॉम्बिनेशन छान सांगा. जो टी शर्ट घ्यायचं बाकी होतं बट आम्हाला टाईम कमी पडत होता म्हणून आम्ही म्हटलं नंतर जाऊया. तर ही घेतली दोनशे रुपयाला फक्त, ऑनली दोनशे रुपीज. तर मार्केटला जर गेलं असं आमच्या बोईसर साईडला तर पाचशे सहाशे रुपयाला भेटेल आणि जळगावला आमचं फुले मार्केटमध्ये फक्त दोनशे रुपयाला आहे. तर एक साची आणि ही आहे कुर्ती.
सानू पकडतो बेटा हे.
ही कुर्ती तुम्हाला किती रुपीजला वाटते कमेंट्स करून नक्की सांगा.
इकडून इकडून
मी तुम्हाला रेट तर सांगणारच आहे, बट तुम्ही कमेंट्स करून सांगा अगोदर किती वाटते.
घ्या ना.
तर हे बघा कलर कसा आहे आणि ते पण सांगा. तर ही कुर्ती ऑनलीच वन थर्टी रुपीजला आहे आणि कलर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, प्रिटी. आणि ही कुर्ती मी माझ्यासाठी घेतली आहे. अडीचशेला दोन अशा या कुर्त्या आहेत. तर फर्स्ट बघितलं असेल तुम्ही आणि सेकंड कुर्ता हा आहे. आणि हा पण पॅटर्न मला हा कलर कॉम्बिनेशन कधीपासून हवा होता, तर हा एक मी घेतला आहे.
साईड.
सो हे तुम्ही बघू शकतात, हे पण अडीचशे दो अडीचशेला दोन असे पैकी आहे. तर कलर कॉम्बिनेशन कसं वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा तुम्ही. आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर आमच्या फुले मार्केटला जळगावला खूप सारे शॉप्स आहे, नक्की या व्हिजिट द्या आमच्या फुले मार्केटला.
चला, कोण गेम खेळत आहे?
आणि
उतरा खाली.
आणि शूज आहे पिंकीचे, तिने घेतले दीडशे
काय
हा ना.
रुपयाला, उघडून नाही दाखवत मी कारण तिने ते मार्केटमध्ये यूज केलेले.
नहीं पता हूँ.
हा, खाली बस.
जाऊन यायचे.
मैं नहीं खेलूंगा.
थांब थांब. तर हे बघा, हे ब्लाऊज मी रेडीमेड घेतले. एक माझी वांटी कलरची साडी आहे, तर त्याच्या मला पाहिजे होतं.
चला, खेळताय का कोणी?
तर हे असं आहे बघा, ग्रीन कलर, येलो कलर आणि असं कॉम्बिनेशन आहे.
जा का.
शपथ शपथ नाही मान्य करत जे त्या परात झाले ते होणार आहे.
तर तो ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर हे बघा असं ब्लाऊज आहे.
शपथ बी घेतली नाही.
तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल साडी पण. तर हे बघा, हे बो घेतली आहे वीस वीस रुपयाला आणि छान आहे. एक पिऊसाठी एक साचीसाठी आहे.
एक मला आणायला काय आलं होतं आणि
तुला आहे का?
मला मला
काय
हा एक
तुझा
काही नो.
पिऊ आणि साचीचा एकच आहे. आणि हे बँगल्स आहे, हे थर्टी रुपीज हे पिंकीने घेतले आहे.
ये आपण दोनों का सेम टू सेम
तर हे बघा, नेलपेंट रिमूव्हर घेतले मी वीस रुपयाला.
स्ट्रॉबेरी फ्लेवर.
हे क्लिप कितीला घेतलंस ग पिंकी तू?
वीसला.
एक क्लिचर आणि पिंकीने वीस रुपयाला घेतलंय. साठ रुपयाला सांगतो पण पिंकीने आमचे घेतले वीस रुपयाला.
ये कचरा बड़ा.
त्याच्यानंतर पिना घेतल्या आम्ही, या सेफ्टी पिना दहा रुपयाला तीन पॅकेट बघा. आणि आमच्या बोईसरला दहा रुपयाला पाच रुपयाला एकच भेटतं.
ब्लाऊज तुम्ही येल्लो घेताय? हम्म. एकच का? राखी आणले का? नाही.
आणि या राख्या आहे, आता जसं राख्या जो रेट असतो तो आहेच प्रत्येकाचा. तर ही एवढीच शॉपिंग होती, बाकीची शॉपिंग मी तुम्हाला नंतर दाखवेल.
तर चला हा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. या व्लॉगमध्ये एवढंच. आणि तुम्हाला ही छोटीशी शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. ॲक्च्युली वेळ नव्हता म्हणून आम्ही थोडंच शॉपिंग केली, नाहीतर आम्ही बराच वेळ फिरत असतो फुले मार्केटमध्ये, जे आवडेल ते घेतो. बट यावेळेस गर्दी होती खूप आणि असं हवं तसं काही घेता आलं नाही. तर हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल आतापर्यंत नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका चॅनलला. आणि ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा धन्यवाद तुमचं ब्लॉग बघितल्याबद्दल. कमेंट्स करा, लाईक करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका. नेक्स्ट भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much.